नमस्कार, मी निर्मला. आज आपण लसुणी पालक कसा करायचा बघूया. त्यासाठी मी एक पालकाची पेंडी निवडून घेतलेले, स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर आपण कुकर गॅसवर ठेवलेला आहे. एक मोठा चमचा तेल घालून घ्यायचा. तेलामध्ये मोहरी, मिरच्या दोन चिरून घातलेले आहेत, लसूण थोडा घातलेला आहे चिरून, कांदा एक चिरून घातलेला आहे. कांदा वगैरे सगळं लाल होईपर्यंत ठेवायचा. त्यानंतर टोमॅटो घातला आपण एक चिरून. सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं. चिरलेला पालक त्यामध्ये घालायचा. झटपट होतं, मस्त होते. हळद एक चमचा, भिजवलेली मुगाची डाळ अर्धी वाटी. त्यानंतर सगळं हलवून घेऊन आपण थोडंसं पाणी घालून घेऊया त्याच्यामध्ये आणि कुकरचं झाकण बंद करून तीन शिट्ट्या येईपर्यंत ठेवायचा. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण त्यास लसूण सोललेला लसूण एक चमचा जिरे घालून आपण कुटून घेतोय. आपला पालक शिजलेले, झाकण कुकरचं काढून घेऊया. मस्त रवीनं ढवळून घेतलेलं आहे. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेऊन त्याच्यामध्ये आपण लसूण जिरे चेचलेले घातलेत. मस्त खमंग असा वास सुटलेला आहे. आपला लसूण फ्राय होते. थोडीशी मोहरी, हळद, थोडासा हिंग असं आपण याच्यामध्ये घातलेलं आहे. अर्धा चमचा जिरेपूड, धनेपूड आपण घालून घ्यायची. थोडंसं आपण कांदा लसूण चटणी घालून घेतलेलं आहे एक चमचा. सगळं हलवून होऊन पालकचं मिश्रण आपण त्याच्यामध्ये टाकून घेतलं. मस्त असा आपला लसुणी पालक तयार आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली ही डिश मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.